अ, सर्वांना पुन्हा एकदा जय भीम. अ, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, अ, अ, नुकतंच मी अ, महानाग शाक्यमुनी विज्जासन, अ, भारतातली जी पहिली बुद्धिस्ट सेमिनरी आहे, अ, जी कर्जत या ठिकाणी, पनवेल कर्जत या ठिकाणी अ, स्थापित झालेली आहे आणि या अ, सेमिनरीचे जे संस्थापक आहे अ, भदंत विमलकीर्ती गुणसरी अ, यांच्या अ, मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या अ, प्रमुख अशा अ, प्रवचनांच्या माध्यमातून अ, पाच दिवसीय निवासी शिबिर, अर्थात अ, त्या ठिकाणी लोक स्वतः स्वतःचं सर्व सामान घेऊन पाच दिवस त्या ठिकाणीच अ, भिक्खूंच्या सानिध्यामध्ये अ, अभ्यास करतात, असं जे धम्म शिबिर आहे ते अ, नुकतंच बदलापूर मुंबई या ठिकाणी पार पडलं. आणि या कार्यक्रमामध्ये आपण जर बघितलं तर जवळजवळ अ, शंभरहून अधिक अ, कुटुंबांनी त्यामध्ये प्र प्रवेश घेतला होता आणि अतिशय मोठी अशी उपस्थिती या शिबिरामध्ये लाभलेली होती. आणि या शिबिराचा जो मुख्य विषय होता तो अ, अ, प्रमुख विषय जो होता तो महाराष्ट्राचे विख्यात किंवा महाराष्ट्राचे अ, ज्यांना प्रबोधनकार किंवा ज्यांनी महाराष्ट्रामध्ये साहित्य चळवळ जी आहे ती प्रगट आपल्या शब्दांच्या अ, माध्यमातून ज्यांनी अ, नव समाज निर्माण करण्याचं काम केलं किंवा आपल्या या लेखणीने समाजामध्ये अ, विवेकवादाचं अ, मोठं विस्तृत असं ज्यांनी अ, प्रस्थान अ, मांडलं ते अ, प्रमुख असे डॉक्टर आ ह साळुंके यांचं जीवन बदलून टाकणारे बुद्धांचे अ, मंगलसूत्र या हा जो विषय होता तो या शिबिराचा प्रमुख असा भाग होता. आणि या पाच दिवसांच्या अ, संपूर्ण कालावधीमध्ये भदंत विमलकीर्ती गुणसरी यांनी आपल्या शब्दांच्या माध्यमातून, यांनी आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून अ, त्या पुस्तकाचं जे विवेचन आहे तो विवेचनाचा सार या शिबिरामध्ये अ, जवळजवळ या सर्व कुटुंबांना किंवा जाणकारांना किंवा ज्यांना धम्म जाणून घेण्याची इच्छा आहे अशा लोकांपर्यंत पोचवण्याचं अ, महान असं काम या शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून या शिबिराचा थोडक्यात आता विस्तृत असा आढावा किंवा या शिबिराचा सारांश या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अ, पोहोचवण्याचं काम करतोय. या शिबिराचा जो विषय होता तो आपण जसं बघतो की मानवी जीवनामध्ये अ, बरीच सारी मंगल अ, लोकं करत असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांच्या अ, नादी लागून किंवा कर्मकांडांच्या नादी लागून लोकं आपलं कसं नुकसान करून घेत असतात. आणि म्हणून अ, जीवनामध्ये सर्वात उत्तम असं मंगल जर का तुम्हाला कशाला म्हणायचं असेल तर या पुस्तकाची जी मांडणी आहे, अ, डॉक्टर आ साळुंके यांचं जे पुस्तक आहे ते तुम्ही अवश्य वाचा किंवा त्या पुस्तकावरती विचार करा. आणि म्हणून हे पुस्तक जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम अ, भदंत विमलकीर्ती गुणसरी या शिबिरांच्या माध्यमातून अ, करत असतात. आणि म्हणून या अ, शिबिराची जर आपण रचना बघितली तर सर्वात प्रथम अ, सकाळी जे आम्हाला होतं ते मेडिटेशन होतं. म्हणजे सकाळी पाच वाजता उठून तुम्ही सर्व लोकं उठून आंघोळ वगैरे करून तयारीत राहायचं आणि बरोबर सहाला जी बेल होते त्या बेलला तुम्ही सर्वजण त्या सभागृहामध्ये हजर राहायचं असतं. आणि तशाच प्रकारची उपस्थिती बरोबर सहा वाजता मेडिटेशनला सुरुवात आणि मेडिटेशनचा डीप असा अर्थ समजावल्यानंतर जवळजवळ एक तासाहून अधिकचं जे मेडिटेशन आहे ते त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यानंतर मंगलसूत्राचे जे वेगवेगळे विषय आहेत त्या विषयावरती कशा प्रकारची मंगल मानवी जीवनामध्ये सांगितलेलं आहे याचं विस्तृत असं विश्लेषण प्रवचनांच्या माध्यमातून भदंत विमलकीर्ती गुणसर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यानंतरचा जो दुपारचं जे सत्र होतं त्या दुपारच्या सत्रामध्ये ज्या वेगवेगळ्या फॅमिली होत्या किंवा जे वेगवेगळे लोकं होते त्यांचा एक विशिष्ट असा ग्रुप त्या ठिकाणी केलेला होता आणि त्यांच्यामध्ये त्या पुस्तकांच्या माध्यमातून आपले असणारे जे अनुभव आहेत किंवा त्या पुस्तकांबद्दलचं आपलं जे मत आहे किंवा त्या पुस्तकात मांडलेले जे विचार आहेत त्या आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष कसे घडलेले आहेत याचं सविस्तर असं विश्लेषण, चर्चात्मक अशी चर्चा त्या परिवारांमध्ये किंवा त्या व्यक्तींमध्ये घडवून आणण्याचं काम या शिबिराने केलेलं आहे. आणि मला विशेष असं या शिबिराचं कौतुक वाटतं की या ठिकाणी मस म्हणजे उच्च शिक्षित डॉक्टर किंवा वकील किंवा इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक आणि सामूहिक जे उपासक आहेत यांची आणि उपासकांची फार मोठी वर्दळ किंवा फार मोठी उपस्थिती या शिबिरासाठी लाभलेली आहे. आणि म्हणून या शिबिराचा जो उद्देश आहे तो मानवी जीवनामध्ये मंगल कशाला म्हणायचं किंवा मानवी जीवनामध्ये चांगलं काम कशाला कराय म्हणायचं याचं विस्तृत असं मार्गदर्शन भदंत विमलकीर्ती गुणसरी यांनी या शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये व्यक्तींचे वेगवेगळे असलेले जे अनुभव आहेत त्यामध्ये वयस्कर लोकं होती, त्यामध्ये चांगल्या चांगल्या प्रकारचे जे हुशार लोकं होते त्यांच्या जीवनातले अशा प्रकारचे जे अनुभव आहेत ते जीवनाला एक कशी चांगली गती द्यायचं काम करत असतात. त्यांचे जे अनुभव आहेत त्यांचा त्यापर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे तो या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी या लोकांमध्ये चर्चा घडवून मांडलेला आहे. आणि म्हणून या शिबिरांच्या माध्यमातून ज्या व्यक्ती यशस्वीतेकडे गेलेल्या आहेत, ज्या व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये यश संपादन केलेलं आहे, ज्या व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये आपली जी सुरुवात आहे ती शून्यातून कशी उच्च शिखरापर्यंत घेऊन गेलेली आहे याचं विश्लेषण या शिबिरामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतं. आणि म्हणून या पुस्तकामध्ये मांडलेली जी मंगल आहे ती या पुस्तकामध्ये मांडलेला जो विचार आहे तो जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम भदंत विमलकीर्ती गुणसरी करत असतात. आणि म्हणून त्यानंतरचे जे सत्र होतं त्या सत्रामध्ये तुम्ही तुमचा जो कल्याण मित्र आहे किंवा त्या समूहातील काही लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून चालून थोडा वेळ चालून चालून तुम्ही त्यांच्याशी कशा प्रकारे मैत्री करायची याचं विस्तृत विश्लेषण या शिबिरामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून मानवी जीवनामध्ये जो विचार आहे त्या या विचारामध्ये या पुस्तकामध्ये महामंगल सुत्त नावाच्या या पुस्तकाच्या माध्यमातून मानवी जीवनामध्ये जर का आपण ज्या दुर्गुण व्यक्ती आहेत, ज्या अविचारी व्यक्ती आहेत, ज्या समाजामध्ये तेढ निर्माण करतात, ज्या आपल्या पदप्रतिष्ठेने इतरांचं नुकसान करतात, अशा व्यक्तींपासून अलिप्त राहण्याचा संदेश भदंत विमलकीर्ती गुणसारी यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर त्यांनी असं सांगितलं आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी, प्रत्येक जे तरुण तरुणी आहेत यांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन समाजामध्ये चांगल्या प्रकारची पद आणि प्रतिष्ठा राखून चांगल्या प्रकारे चांगल्या ठिकाणी निवास करणे किंवा जीवन व्यतीत करणे याला देखील त्यांनी उत्तम मंगल असं म्हटलेलं आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर त्यांनी असं म्हटलं आहे की आपल्याकडे विविध प्रकारच्या कला असणे, मग ती चित्रकला असो किंवा तुमच्याकडे वादन कौशल्य असेल, तुमच्याकडे गायन कौशल्य असेल, तुमच्याकडे एखादा विषय दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कौशल्य असेल किंवा तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची कला असू शकते, त्या कलेच्या माध्यमातून जीवनाचा एक अविभाज्य भाग आपल्या जीवनाला बनवणे हे देखील एक उत्तम मंगल आहे असं या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. तर चौथा जो विचार आहे या पुस्तकामध्ये त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की माता पितु उपठानं पुत्तदारस्य संगहो अनाकुलांचं एकमंता एतंग मंगलमुत्तमन. म्हणजे जो आई वडिलांच्या सानिध्यामध्ये राहतो, जो आई वडिलांची सेवा करतो, जो आई वडिलांना म्हातारपणे म्हातारपणी त्यांची चांगल्या प्रकारची सेवा करतो, याला त्यांनी उत्तम मंगल असं म्हटलेलं आहे. आणि आणि आपण जर समाजामध्ये बघितले तर भरपूर सारी लोकं जे असतात ती केवळ आपणाला अशा प्रकारचा अशा प्रकारची भाषणं द्यायची काम करत असतात, पण प्रत्यक्षात त्यांच्या पाची स्थिती जर का आपण अजमवली तर आज आपणाला समाजामध्ये वयोवृद्धांसाठी जी अनाथाश्रम असतील किंवा वृद्धाश्रम असतील यांची फार मोठी निर्मिती होताना दिसते. आणि म्हणून आपण किती उच्च शिक्षित झालो तर अशा प्रकारची जी वृद्धाश्रम आहेत, अशा प्रकारची जी अनाथाश्रमे आहे ही आपल्या कमजोरपणाची प्रतीक आहेत असं या पुस्तकामध्ये त्याने म्हटलेलं आहे. आणि त्यानंतरचा जो विशेषचा मुद्दा आहे तो की धम्म श्रवण करण्यामध्ये किंवा जिथे जिथं धम्म शिकवला जातो ती कोणतीही संस्था असो, ती कोणतीही व्यक्ती असो, ती कोणतीही संघटना असो, त्या विशिष्ट अशा संघटनेचा आपण एक भाग बनणं, त्या धम्म कार्याला हातभार लावणं हे मंगलमुत्तम आहे असं या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं जर का आपण बघितलं तर दानच्च धम्मचर्याचं यात कानाचं संघ हो, म्हणजे दानाच्या माध्यमातून आपण चिरंतन काल एखादी व्यक्ती जरी निघून गेली असली किंवा आपल्याला जर जिवंत राहायचं असेल किंवा आपला जो विचार आहे तो जनमानसापर्यंत पोचवायचं काम करायचं असेल तर दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून दान देणाऱ्या व्यक्तीची जी पारमिता आहे, दान देणाऱ्या व्यक्तीची जी मनाची अवस्था आहे ती फार कमी प्रमाणामध्ये निर्माण होते किंवा फार कमी लोकं असतात की ती अशा प्रकारच्या आपल्या मनाची अवस्था निर्माण करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून सर्वप्रथम दानाला सर्वश्रेष्ठ असं स्थान बौद्ध संस्कृतीमध्ये दिलेलं आहे असं या पुस्तकामध्ये साळुंके यांनी मानलेलं आहे. आणि म्हणून आपल्या परिवारांचा किंवा आपल्या पारिवारिक लोकांचा संग्रह करणे किंवा त्यांच्यामध्ये दुःखाच्या वेळी किंवा त्यांच्यामध्ये त्यांना मदत हवी असेल त्यावेळी हातभार पुढे करणे याला देखील उत्तम मंगल आहे असं या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून या पुस्तकाचं जे सार आहे किंवा या पुस्तकाचे मेन डीपली जे विषय आहेत ते या विषयांवरती प्रभाव पाडण्याचं काम किंवा या विषयांच्या माध्यमातून लोकांपर्यंत तशा प्रकारची मनाची अवस्था निर्माण करण्याचं काम भदंत विमलकीर्ती गुणसरी करत असतात. आणि म्हणून त्यांचं जे शिबिर आहे, त्यांची जी तळमळ आहे की समाजामध्ये काहीतरी चांगलं निर्माण व्हावं, समाजामध्ये आपल्या येणाऱ्या मुलांसाठी त्यांना जर का कर्मकांडापासून वेगळं करायचं असेल, त्यांना कर्मकांडातून बाहेर ठेवायचं असेल किंवा त्यांना जर का सुगतीला जायचं असेल तर आपल्या मुलांसाठी शाळांची निर्मिती करणे किती काळाची मोठी गरज आहे असं एक विश्लेषण त्यामध्ये दिसून येतं. आणि म्हणून प्रचंड सपोर्ट भदंत विमलकीर्ती गुणसरी यांना करताना आपण दिसत आहोत. प्रचंड लोकांचा, चांगल्या चांगल्या लोकांचा जो समूह आहे तो या कामाला आपल्या दानाच्या माध्यमातून, मग ते आर्थिक असो किंवा मानसिक असो, बल द्यायचं काम या शिबिराच्या माध्यमातून करताना आपल्याला आज दिसलेलं आहे. आणि म्हणून हे जे काम आहे ते समाजामध्ये पेरण्याचं काम भदंत विमलकीर्ती गुणसरी या आपल्या पहिल्या बुद्धिस्ट सेमिनारच्या माध्यमातून, या निवासी शिबिरांच्या माध्यमातून करताना आपल्याला दिसत आहेत. आणि कार्यक्रमाच्या शेवटाकडे जर का आपण गेलो, सांगतेकडे गेलो तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोणताही माणूस जो आहे तो जन्मताच एक माणूस म्हणून जन्म घेत असतो. आणि त्यांनी फार छान उदाहरणं देखील दिली त्या शिबिरामध्ये. त्यांनी असं म्हटलं आहे की अकबर अँथोनी आणि अकबर अँथोनी अमर अकबर अँथोनी या चित्रपटाचं त्यांनी त्यांच्या आयुष्यातलं उदाहरण दिलं आहे की तीन भाऊ अपघाताने तीन वेगवेगळ्या कुटुंबामध्ये लहानाचे मोठे होतात आणि त्यांना त्या कुटुंबामध्ये मोठं झाल्यामुळे कशा प्रकारे त्यांना नावं पडली गेली आणि मानवी त्यांचा जो प्रवास आहे तो कसा या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे याचं विश्लेषण भदंत विमलकीर्ती गुणसरी यांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर जो नुकताच पी के चित्रपट जो येऊन गेला त्याच्यावरती देखील त्यांनी या उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं आहे की त्या चित्रपटामध्ये असं दाखवलं आहे की लहान मूल जेव्हा जन्म घेतं आणि त्या चित्रपटामध्ये तो जो आमिर खान दाखवलेला आहे तो त्या ठिकाणी जातो आणि त्या लहान मुलाला पाठवून बघतो की याच्यावरती कोणत्या धर्माचा सिप्पा मारलेला आहे. आणि म्हणून मानवी जीव जो आहे, मानवी जन्म जो आहे तो येताना असाच असतो. आपल्या मनाच्या ज्या संकल्पना आहेत, आपण ज्या ज्या व्यवहारांमध्ये वाढतो, आपण ज्या ज्या परिणामामध्ये वाढतो, त्याचे जे संस्कार आहेत ते मानवी मनावरती होत असतात. आणि म्हणून त्यांनी अतिशय विस्तृतपणे असं सांगितलं की लहान मुलांमध्ये जे संस्कार घडले जातात, लहान मुलं ज्या ज्या वातावरणामध्ये वाढतात त्यांचं जे लहानपणावर झालेले जे संस्कार आहेत ते त्यांचे लाँग टर्मसाठी ते तसेच त्यांच्या मनाचा ठाव घेऊन राहतात. आणि म्हणून मुलांमध्ये अंधश्रद्धा वाढण्याचं जे काम आहे ते या अशा संस्कारांमुळे घडून येतं. आणि म्हणून हे संस्कार दूर करायचे असतील तर मुलांना बौद्धिक किंवा मुलांना तर्क निर्माण करणाऱ्या जे शाळा आहेत त्यांची संस्कृती जी जर आपण बघितली तर बौद्धांची जी बौद्ध विहार आहेत ते प्राचीन काळामध्ये फार मोठी विद्यापीठं झालेली आहेत. त्याचं विस्तृत अशी उदाहरणं आपल्याला या शिबिराच्या माध्यमातून अनुभवायला मिळाले. आणि म्हणून कार्यक्रमाचा शेवट करत असताना बऱ्याच साऱ्या व्यक्तींनी हा जो शिबिराचा अर्थ आहे तो समजून घेतलेला आहे आणि तशा प्रकारची प्रतिज्ञा केलेली आहे की मी माझ्या जीवनामध्ये या बुद्ध जीवना जीवनाचा जो मार्ग आहे त्याला आपण धम्म असं म्हणतो, या धम्मावरती चालण्याचं मी भंतेंना आश्वासन देतोय, भंतेंकडून तशा प्रकारची दीक्षा घ्यायचं काम करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये बुद्धिझमच्या मार्गामधून माझं जे जीवन आहे ते बौद्ध धम्माच्या मार्गातून सुखी करण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारची प्रत्यक्ष धम्मदीक्षा लोकांनी घेतली आणि अशा प्रकारची जीवन चारिका जी आहे ती लोकांनी या ठिकाणी अनुसरलेले आहेत. आणि म्हणून शेवटी धम्मदीक्षेचं महत्त्व, नामांतराचं महत्त्व आणि येणाऱ्या काळामध्ये बौद्ध संस्कृती कशा प्रकारे नव समाज निर्माण करण्याचं काम करायचं आहे याचं विस्तृत असं विश्लेषण भदंत विमलकीर्ती गुणसरी यांनी या आह साळुंके यांच्या मंगलसूत्र या जीवन बदलून टाकणारे जे मंगलसूत्र या पुस्तकाच्या माध्यमातून हे जे निवासी शिबिर आहे, हे जे महानाग शाक्यमुनी विज्जासन भारतातील जी पहिली बुद्धिस्ट सेमिनरी आहे या सेमिनरीच्या माध्यमातून चालवलेल्या कामाला आपण सलाम केला पाहिजे. त्यांच्या या कामाला छोटासा हातभार लावून हे जे काम आहे ते लोकांपर्यंत कसं पुढे पुढे जाईल यासाठी आपण देखील आपल्या कामाचा, आपल्या आपल्या मानसिकतेचा किंवा आपल्या आर्थिक बलाचा वापर करून हे जे काम आहे ते पुढे चालू राहावं, अशा प्रकारची मंगलमय कामना या महानाग शाक्यमुनी विज्जासन आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीला आपण या ठिकाणी देऊया. आणि अशाच प्रकारची शिबिरं चालू राहिली पाहिजे, कारण या शिबिरांमधून मिळणारे जे अनुभव आहे, या शिबिरांमधून मिळणारे जी वेगवेगळी लोकं आहेत ती येणाऱ्या काळामध्ये बौद्ध संस्कृतीचा किंवा एका नव समाज निर्मितीचा फार मोठा हिस्सा असणार आहेत, फार मोठा भाग असणार आहेत. याचं मार्मिक असं विश्लेषण या शिबिरामध्ये मला अनुभवायला मिळालं. आणि म्हणून या शिबिराच्या माध्यमातून घडलेले जे प्रसंग आहेत, या शिबिराच्या माध्यमातून त्यांची जी तळमळ आहे किंवा या शिबिराच्या माध्यमातून खरा समाज कसा निर्माण केला जातो किंवा कसा निर्माण होतो यांचं विश्लेषण या शिबिरामध्ये मला अनुभवायला मिळालं. आणि म्हणून हा छोटासा जो प्रवास आहे, या शिबिराचा जो मतितार्थ आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल किंवा हे सेमिनारच्या माध्यमातून चालणारे काम जर तुम्हाला खरोखरच चांगलं वाटलं असेल तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा आणि या बुद्धिस्ट सेमिनरीला एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करून द्यायचा प्रयत्न आपण करूया. हीच मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना जय भीम करून या व्हिडिओची सांगता करतो. जय भीम.